Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंग वर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची संजय देशमुख यांनी भेट घेऊन केली विविध विषयावर चर्चा. दिव्यांग व्यक्तींना आयकरामध्ये दिव्यांगाचे प्रमाण चाळीस टक्के ते सत्तर टक्के पर्यंत रुपये पंच्याहत्तर हजार व सत्तर टक्के ते शंभर टक्के दिव्यांगत्व असल्यास एक लाख पंचवीस हजार रुपये आयकरातून सूट देण्यात येत होती. परंतु नवीन कर प्रणालीमध्ये दिव्यांग व्यक्तींना कोणत्याही प्रकारची सूट देण्यात आलेली नाही. त्यातच महागाईमुळे आयकर मर्यादा वाढवल्यामुळे दिव्यांग व्यक्तींना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे अपंग व्यक्ती हक्क अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव व दिव्यांगजन अधिकार अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतुदीनुसार दिव्यांग व्यक्तींना आयकरात सवलत देण्यात यावी व सवलत मर्यादेत वाढ करण्यात यावी, यासाठी खासदार संजय देशमुख यांनी निर्मला सीतारामन यांना पत्र दिले. तसेच जीएसटी विभागाचे यवतमाळ येथील कार्यालय चंद्रपूरला न जोडता अमरावतीला ठेवण्यात यावे, ही सुद्धा मागणी खासदार संजय देशमुख यांनी केली. तर वर्धा ते नांदेड हा महत्वाकांक्षी रेल्वे मार्गाचे काम जलद गतीने सुरू करण्यासाठी निधीची उपलब्धता करण्यात यावी, या संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याशी सुद्धा खासदार संजय देशमुख यांनी चर्चा केली आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश तिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.